हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण राजस्थानी डिश बनवणार आहोत, डाल बाटी. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया आपण. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी आपण बारीक रवा घेतलेला आहे. त्यासाठी जिरं, ओवा, मीठ आणि हळद. आता आपण बट्टीचं पीठ मळून घेऊया. आपण एक परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या ते टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी बारीक रवा, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, जिरे 1 चमचा, ओवा घेतलेला आहे तो आपण हातावरती क्रश करून त्याच्यामध्ये टाकणार आहोत. ओवा टाकलेला आहे आपण आता. आपण आता हे सर्व सुके जिन्नस एकसारखे मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण पाणी घालून थोडं थोडं असं घट्टसर डो बनवून घ्यायचा. आता आपण पाणी घालून घेतलेलं आहे, त्याचा असा घट्टसर डो बनवून घ्यायचा. साधारणपणे आपला 1 ग्लास इतपत पाणी लागलेलं आहे. तर रवा असल्यामुळे तो फुगतो. आता आपला डो घट्टसर असा बनवून झालेला आहे. आता आपण त्याच्या बट्ट्या बनवण्यासाठी एक छोटासा असा एक गोळा घेतलेला आहे, त्याची चपाती लाटून घ्यायची. थोडीशी पिठी लावून पातळसर अशी चपाती लाटून घ्यायची. आता आपली बट्ट्यांसाठीची लाटून झालेली आहे. आता आपण त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून हाताच्या साहाय्याने सगळीकडे पसरवून आपण त्याला तेल लावून घेणार आहोत. आता आपलं तेल लावून झालेलं आहे. आता बाहेरची दिशा आतल्या साईडने आपण फोल्ड करणार आहोत. उरलेल्या दोन्ही साईड आतल्या बाजूने आपण फोल्ड करून घेणार आहोत. त्याच्यानंतर ते एकावर एक घेणार आहोत. त्याचा असा थोडंसं आत काट मोडून आपण त्याचा गोल परत एक उंडा करून घेणार आहोत. आता आपण चाळणमध्ये ते ठेवून घेणार आहोत सर्व. अशा प्रकारे आपल्या सर्व बट्ट्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण गॅसवरती एक पाणी उकळत ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये, त्याच्यावरती आपण हे बट्ट्यांची चाळण ठेवून घेणार आहोत. त्याच्यावरती आपण झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट ह्या बट्ट्या वाफवून घेणार आहोत. आता आपल्या बट्ट्या उकडून तयार झालेल्या आहेत. आता आपण या थंड करून त्याला कट करून घेणार आहोत. बट्ट्या आपल्या थंड झालेल्या आहेत, आता कट करून घेऊया.
बट्ट्यांना छान लेयर्स आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कट करताना छान अशा बट्ट्या तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व बट्ट्या कट करून घेणार आहोत. आता आपल्या सर्व बट्ट्या कट करून झालेल्या आहेत. आपण गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण त्या बट्ट्या सोडून घेणार आहोत. ह्या बट्ट्या कमी स्लो गॅसवरती आपण तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता ना, खूप बट्ट्यांना लेयर्स आलेले आहेत. आता आपल्या बट्ट्या तळून तयार झालेल्या आहेत, ते आपण काढून घेऊया. आता आपण बट्ट्यांसाठी डाळ बनवूया. डाळीसाठी लागणारे साहित्य पाहूया. छोट्या 2 वाट्या डाळ आपण शिजवून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारे साहित्य कोथिंबीर, एक कांदा, कोथिंबीर, आलं लसूण खोबरं, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा लसूण मसाला, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि हळद. आता आपण डाळ बनवून घेऊया. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं इतपत तेल आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आपण साधारणपणे पोह्याचे 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, जिरं छान फुललं की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. कढीपत्ता छान तडतडला की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, हळद मिक्स झाली की आपण कांदा, सर्व कांदा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगाचा करून घ्यायचा. कांदा छान पचवून झाला की आपण त्याच्यामध्ये कट करून घेतलेला टोमॅटो आहे,
ते टोमॅटो आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. टोमॅटो घालून झाल्यानंतर आपण परत ते 2 मिनिट आपण परतून घेणार आहोत. टोमॅटो परतून झालं की आपण त्याच्यामध्ये आलं लसूण खोबरं हे घालून घेणार आहोत. आपण ते पण 2 मिनिट परतून घेणार आहोत. ते परतून झालं की आपण कांदा लसूण मसाला घेतलेला आहे तो टाकून परत मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, छोटा 1.5 चमचा मीठ, कोथिंबीर हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झाल्यानंतर आपण शिजवून घेतलेली छोट्या 2 वाट्या डाळ, ते डाळ टाकून घ्यायची. त्याच्यावरती आपण झाकण ठेवून त्याला तडका देऊन घ्यायचा. आता आपली डाळ छान एकसारखी मिक्स करून झालेली आहे. गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं, कोथिंबीर. आता आपण एक डाळीच्या आमटीला उकळी आणलेली आहे. आता आपल्या डाळबट्टीसाठी डाळ तयार झालेली आहे.
आता आपली डाळबट्टी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.